नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे आपला शेंगोळा यात्रा, तालुका जामनेर हे आडी सुप्रसिद्ध असलेली यात्रा आहे. चला मग भेटू आपण यात्रेमध्ये. तोपर्यंत ब्लॉग पूर्ण पहा आणि कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे असंच ब्लॉग दुसरा तुम्हाला लगेच पाठवून द्या. यात्रेला जायसाठी निघाले आम्ही घरून. आता आम्हाला माहीत नाही होतं का यात्रा कुकडे आहे आणि काय आहे आणि कशी आहे. पहिल्यांदा चाललो. चला म्हणलं तिथे म्हणून टाक गाडी इकून आणि आले पुढे. तर मग हवा कमी वाटत होती गाडीमध्ये. मग गेलं म्हणलं इकडे वाडी किल्ल्याला आलो आणि म्हटलं हवा मारून घे रे भाऊ गाडीमध्ये, कसं पुढे हवेचं आहे नाही आहे. तो म्हणे मग मारून घे ना भाऊ. मग गाडी मारली हवा. हवा मारून आम्ही निघाले डायरेक्ट पुढे. पुढे मग म्हणलं गड्या रस्ता कुकडे हे बा जामनेरचा घाट आता एकदम सोपा झाला. पहिले खतरनाक होता बरं या जामनेरचा घाट, आता एकदम सरळ आणि सीधा आहे. एका जणाला विचारलं तर म्हणे अडून पुढून फाकणार.
चढून पुढे आलो मग आम्ही तसेच.
म्हणलं बरं, लगेच मारला अजून टर्न. म्हणलं आता अजून टापोटाप निघणार का म्हणलं, म्हणे हाव. म्हणलं चला. आणि पुढे शहापूर गाव म्हणे, त्याच्या पुढे आहे. म्हणलं शहापूर आपण पहिल्यांदा ऐकलं, शहापूर बरमपूर माहीत होतं, पण हे शहापूर काही माहीत नाही म्हटलं. तर चालल्या मग आता पुढे. मग पुढे डायरेक्ट आलो बाबा यात्रेमध्ये. इकडे गाड्या लागेल दिसल्या. म्हणलं यश यात्रा आहे का? मग तो म्हणे हाव रे म्हणे, म्हणून तर गाड्या आहे. मग तिकडून आवाज आला, भाऊ इकडे पार्किंगसाठी गाडी घेऊन या. काय म्हणलं खानदेश मार्ट. म्हणलं खानदेश मार्ट म्हणलं म्हणजे आपलं खानदेशात तर राहणारच आहे ना. तरी पार्किंग लावली, कुपन घेऊन आम्ही निघाले पुढे. मग पुढे मग चला मग पूर्ण ब्लॉग पाहत राहा तुम्ही, पूर्ण यात्रा दाखवतो तुम्हाला. गाडून झाली सुरुवात यात्रेची. आडे पहिलं दर्शन घेऊन घेऊ म्हटलं, आणि दर्शन झाल्यावर मग फिरणं आहे यात्रा. मग काय संध्याकाळी बी झाली तर काय टेन्शन आहे आपल्याला.
शेंगोळ्याची यात्रा.
दर्शन घेऊन आता आम्ही आलो इकडे बाहेर. आता बाहेर आलो, आता तुम्हाला दाखवतो आता पूर्ण यात्रा. चला मग.
हे आमचे
नातेवाईक आहे ते बी येले.
आपल्यासाठी घेऊन आलेला आहे एकाहून एक जबरदस्त खेळणी. मोठा डंपर गाडी फक्त 100 रुपये, मोठा जेसीबी फक्त आणि फक्त 100 रुपये, ट्रॅक्टर 100 रुपये, सुंदर कार गाडी 100 रुपये, माऊली 100 रुपये, पावला 100 रुपये आणि सुंदर
पूर्ण व्हिडिओ पाहायचा असला तर चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूबवर पूर्ण व्हिडिओ पडेल, ते तुम्हाला लिंक याच्यावर टाकून देईन. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. ह्या व्हिडिओ कसा वाटला ते बी कमेंट करून सांगा, म्हणजे पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर टाकून देतो मी.
100 रुपये, टेलिफोन 100 रुपये, मोटरसायकल 100 रुपये, केस 100 रुपये.
अरे धीरेला सवय पेजमाल वाणी आटलीमध्ये बसायची, धीरेला सवय आटलीमध्ये बसायची पेजमाल वाणी.